अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे झटपट होणारा नाश्ता. तर त्यासाठी बघा एक वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा घ्यायचा. दही घेतलंय एक वाटीपेक्षा थोडं कमी. हे बघा असं घट्ट दही आहे, घरीच लावलेलं दही असतं हे. आणि आता आपण हे मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकतोय. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतोय आपण, अर्धी वाटी नंतर टाकणार आहे. मिक्स करून आपण 10 मिनिटं झाकून ठेवतो. 10 मिनिटानंतर पाहणार आहोत आपण. 2-3 आल्याचे तुकडे, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरवी मिरची आपण आता वाटून घेणार आहेत मिक्सरला. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण आता वाटाणे टाकतोय, ते थोडे जाडसर वाटून घेतोय. एक पडी तेल टाकतोय. बीट आहे किसलेलं, गाजर, वाटाणे थोडे क्रश केलेले, एक वाटी वाटाणे घेतले, थोडे मिक्सरला क्रश करून घेतले आणि मिरची आलं लसूण वाटलेलं थोडं जाडसर वाटायचं, आपण मिक्स करून घेतोय आता. अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आपण, कारण भाज्यांना ऑलरेडी पाणी सुटतं.
तर त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी उरलंय, ते टाकून घेऊ आपण आता आणि चांगलं मिक्स करून घेतोय. मस्त पौष्टिक नाश्ता होणार आहे आपला सकाळी सकाळी आता. आणि असं चांगलं फेटायचं, एखाद 2 मिनिटं तरी फेटलं पाहिजे, तेव्हा त्याला चांगलं स्पंजी होतो आपला नाश्ता. ताटाला तेल लावून घेतोय आपण. इनो घेतलाय एक, इनो टाकून घेतोय. चांगलं मिक्स करून घेतल्यावर आपण या ताटात टाकून घेतोय आणि आता प्रेस करून घेऊ. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बघा, उकळलेलं आहे पाणी. तर 20 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहे. गॅस स्लोच ठेवायचा. नाश्ता तयार आहे आपला. आता आपण फोडणी देऊन घेतोय. बघा तेल गरम झालेलं आहे. मोहरी, कढीपत्ता, थोडी तीळ घेतली आहे, कोथिंबीर टाकून घेऊ, थोडं मीठ घेतोय. थंड झाल्यानंतर आपण आता कट करून घेतोय.